हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि सर्वप्रथम बुद्ध पौर्णिमा निमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर दुपारचे वाजले 11:30 आणि माझं किचनचं सगळं आवरून झालं. आज पौर्णिमा असल्यामुळे सकाळी सकाळी सगळं काही आवरून घेतलं मी, की मला आता पूजा करायची होती. आता नागपूरमध्ये असताना आपण पूजा करायला कसं ना विहारात वगैरे जातो, पण इथे ती सोय नाही आहे, इथे विहार वगैरे नाही आहेत. म्हणून मग काय करते ना, मी घरीच पूजा करून घेते. आणि प्रत्येक वर्षी जेव्हापासून आम्ही अमेरिकेमध्ये आलो तेव्हापासून आम्ही बुद्ध पौर्णिमा, 14 एप्रिल वगैरे सगळं आम्ही घरीच पूजा करून घेतो. दर महिन्यामध्ये पौर्णिमा येते तर मी पूजा करताना ना बाहेरून फुलं वगैरे बोलवून घेते प्रवीणकडून. पण यावेळेस माझ्याकडेच खूप छान झेंडूची फुलं लागलेली, त्यामुळे मग मी प्रवीणना म्हटलं बाहेरून घेऊन येऊ नका, आपण घरीच खूप चांगली फुलं आहेत ती आलेली आणि मोठे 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 छान असे टंबोरे फुलं लागलेले आहेत. तर मी म्हटलं तीच आपण यूज करूयात पूजेसाठी. आणि त्यांच्या झाडाचा आकार तुम्ही बघाल ना, ते झाडाचा साईज एकदम छोटासा साईज आहे, पण त्याला फुलं एवढे मोठे मोठे आलेले आहेत. तर मी आधी फुलं तोडून घेते आणि पूजा करायला घेते. आज बुद्ध पौर्णिमाचा माझा स्पेशल मेनू काय राहणार आहे आपल्या सर्वांसोबत मी शेअर करेलच आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा व्हिडिओ आवडलास तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बुद्ध पौर्णिमा वीकडेजमध्ये आला तर मला असं वाटत होतं की मला एकटीलाच पूजा करावं लागेल की काय, सायंकाळी सर्वांनी मिळून पूजा करूयात असं माझ्या डोक्यामध्ये होतं. पण प्रवीण हाफ डे घेऊन आले होते स्कूलमधून, तर आम्ही सर्वांनी मिळून एकत्र पूजा केली, छान वाटलं.
आणि मी हा पांढरा ड्रेस घातलेला, हा इंडियावरून घेऊन आले होते मी. आणि आजच्या दिवशी मी म्हटलं आज पांढरा ड्रेसच घालावा. आम्ही आलो आहेत आरवच्या स्कूलमध्ये. त्याचं नाव काढण्याचं प्रोसिजर कंप्लीट करायचं होतं आम्हाला आज. आरवच्या शाळेचा आजचा शेवटचा दिवस होता, तर त्याला पण लवकरच सुट्टी झाली होती. 12 वाजता तो पण घरी आलेला. आरवच्या स्कूलचं प्रोसिजर लवकरच संपलं, म्हणजे आम्हाला एक दोन सिग्नेचर करायचे होतं प्रवीणना आणि ते ऑनलाईनच सगळं ना स्कूल दुसऱ्या स्कूलमध्ये ट्रान्सफर करून देतात, त्यामुळे तेवढा प्रॉब्लेम नसतं. तर ते काम संपलं. मग आम्ही आलो सुपर मार्केटमध्ये. मला फ्रूट्स घ्यायचे होते मुलांसाठी, तर बस ते घेतलं आणि आम्ही निघालो. त्यानंतर डेंटिस्टकडे अपॉइंटमेंट घ्यायची होती मुलांसाठी. मुलांना खूप दिवसापासून डेंटिस्टकडे दाखवायचं होतं, पण इथे कसं असतं ना, आधी अपॉइंटमेंट घ्यावं लागतं आणि अपॉइंटमेंट लगेच मिळत नाही. तर अपॉइंटमेंट कमीत कमी 1-2 महिन्याच्या नंतरच मिळतं. अश्वित आणि आरवला दोघांना पण जुलै आणि ऑगस्टचं असं अपॉइंटमेंट मिळालं आहे आत्ता मे महिन्यामध्ये. सो ठीक आहे. तर घरी आलो तर आम्ही आणि आरव आता झाडांना पाणी घालतो आहे. हे मोठ्या कुंड्यांमध्ये ना मी रोजमेरी आणि मिंट लीव्ज लावलेलं. सो अजून हे करीपत्ताचं झाड पण मला मोठ्या मोठ्या पॉटमध्ये घालायचं आहे, ते मी काही दिवसानंतर घालेल म्हटलं. आता वेळ झाली आहे सायंकाळच्या स्वयंपाकाची. तर मी आणि प्रवीण आम्ही दोघंही मिळून आज स्वयंपाक करणार आहोत. तर प्रवीण मला हेल्प करणार म्हणालेत, मी म्हटलं ठीक आहे. तर मी आधी कढी बनवते. कढीसाठी मी प्रिपरेशन केली. त्यानंतर मी आता ना प्रवीण खीर बनवणार आहेत. तर खीरसाठी मी बदाम, काजू वगैरे त्यांना कट करून दिलेले आहेत आणि सगळं तयार करून ठेवलेलं आहे आधीच आणि मग ते आता बनवतात आहे खीर. प्रवीण खीर खूप छान बनवतात, कारण मी जेव्हा माझं डिलिव्हरी झाली होती अश्वितच्या वेळेवर, तर त्यावेळेवर ना प्रवीणने मला खूप दिवस खीर बनवून चारली आणि खूप छान बनवायचे. त्यांना मी फक्त एकचदा सांगितलेलं, इन्स्ट्रक्शन्स दिलं होतं की असं असं बनवायचं. तर त्यानंतरपासनं मग ते मला वाटते महिना 2 महिन्याभर त्यांनी मला खीर बनवून दिलेली. स्कूलमध्ये जाण्याच्या आधी बनवून द्यायचे, स्कूलमधून आल्यानंतर कधी बनवून द्यायचे, किंवा मग सॅटर्डे संडे असलं की त्यांना म्हटलं की प्लीज खीर बनवून द्या आज, तर ते बनवून द्यायचे. येस, आम्ही ते दिवस म्हणजे बाळंतपणाच्या वेळेसचे दिवस ना खूप भारी गेले होते. माझी आई वडील वगैरे कोणीच नव्हतं इथे, यांची आई वगैरे नव्हते, तर सगळं आम्हालाच सांभाळायचं होतं. तर त्यावेळेवर एकमेकांचा साथ घेऊन आम्ही ते दिवस पण काढलेत. ठीक आहे, आता पोरं मोठे झाले, ते दिवस आता आठवले की थोडंसं डोळ्यात पाणी पण येतं, कारण खूप कठीण दिवस होते ते. एकमेकांचा साथ असला की ते दिवस निघून जातात, हे आम्हाला त्या वेळेवर समजलं की एकमेकांचा साथ असायला पाहिजे. असे कठीण दिवस पण इझिली निघून जातात. बघा, प्रवीण ना कधी ना किचनमध्ये येत नव्हते. माझ्या डिलिव्हरीपासनं प्रवीण किचनमध्ये येऊन मदत करायला लागले आणि छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये मला हेल्प करतात. कधी कटिंग चॉपिंगमध्ये हेल्प करतात किचनमध्ये, कधी काही बनवायचं असलं, भाजी वगैरे बनवायची असली की मदत करतात. तर शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर प्रवीण आजकाल खूप काळजी घेऊ लागलेत आमची पूर्ण परिवाराची. तर बरं वाटतं, भारी वाटतं ते. मी इथे कढी बनवण्यासाठी दहीमध्ये बेसन थोडं मिक्स करून घेते आणि आता इथे ना मी कटिंग चॉपिंग सुरू केलं भाजी बनवण्यासाठी. तर भाजीमध्ये मी आज पालक पनीर बनवणार आहे. आरवला खूप आवडतं पनीर, तर स्पेशली पालक पनीर आवडतं, म्हणून मग त्याच्यासाठी पालक पनीर करते. आधी भाजीसाठी कांदा आणि टोमॅटो चिरून घेते, त्यानंतर मग त्याला थोडं मिक्सर बारीक करून घेईल. आणि कढीसाठी मी सगळी प्रिपरेशन करून ठेवलेली, फक्त आता त्याला फोडणी द्यायचं आहे.
मन भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, मधुर सावन सुलग सुलग जाए मन, भीगे आज।
तर इथे सर्वांना सांगायचं होतं की प्रवीण खूप छान गाणं गातात. त्यांचा आवाज खूपच चांगला आणि सुरेख आहे. म्हणजे आम्ही कुठल्या पण प्रोग्राममध्ये जातो ना, तर त्यांना गाणं गायला सांगतात सगळे. तर मी इथे अमेरिकामध्ये आल्यानंतरच मला कळलं की प्रवीण खूप छान गाणं गातात. स्पेशली आपले जे 80s 90sचे जे गाणे आहेत ना, ते एवढे सुंदर गाणे गातात ते. तर कधी असं कुकिंग वगैरे करत असले किंवा मग रिलॅक्स मोडवर असले की खूप छान गाणे म्हणतात. मस्त वाटतं त्यांचं गाणं ऐकून.
देखे सपने मन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन.
प्रवीण खूप छान गाणं म्हणाले, तर त्यांचा आवाज खरंच खूप सुरेखच आहे. पण त्यांच्या आवाजाव्यतिरिक्त मागे पोरांचा पण किलकिलाट आवाज खूप होता. सो प्लीज पोरांच्या आवाजाला इग्नोर करा. इथे खीरसाठी रवा छानपैकी भाजून झालेला आहे. त्यामध्ये त्यांनी नट्स वगैरे घातले, इलायचीची पूड पण घातलेली. आपण बघू शकता खूपच सुंदर असा कलर त्याचा चेंज झालेला आहे. बाजूच्या गॅसवर मी पालक उकडण्यासाठी ठेवलेला, पालक पनीरसाठी. आणि आपण बघू शकता वेळ झालेला आहे, 6:30 वाजले सायंकाळचे. आणि बाहेरचं ऊन बघा एवढं तापते आहे की मी पोरांना बाहेर खेळायलासुद्धा पाठवू शकत नाही आहे. इथे रवा तुपामध्ये छानपैकी भाजला गेला आहे. त्यामध्ये नट्स घातले होते, काजू आणि बदामचे काप घातले होते, ते पण छान भाजून गेले. आता त्या रव्यामध्ये ना एक ग्लास पाणी घातलेलं प्रवीणने आणि त्याला आता छानपैकी ढवळून घेतात आहे. मग अंदाजे साखर घालतील. आता आम्ही खूप गोड खात नाही, तर ते अंदाजे साखर घालतात आहे, मिनिममच घालतील आहे.
इथे आपण बघू शकता माझ्या तिन्ही पण शेगड्या बिझी आहेत. एका भागाला खीर बनवतात आहे प्रवीण, एका भागाला भात ठेवलेला मी आणि तिसऱ्या भागाला पालक उकडण्यासाठी ठेवली आहे, पालक पनीर बनवण्यासाठी. तर मला भाजी आणि कढी बनवायची आहे. भाजीला फोडणी देण्याआधी मी भाजीसाठी एक गरम मसाला तयार करते. तर हा गरम मसाला बनवताना ना मी खूप सारे खडे मसाले यूज करत नाही. खडे मसालेमध्ये मी ना फक्त कलमी घेते, एक छोटी इलायची आणि तिसरी म्हणजे लवंग. तर हे तीन इन्ग्रेडियंट घेऊन मी थोडासाच मसाला बनवते. मी प्रत्येकदा फ्रेश मसालाच बनवते. तर हा जो मसाला बनवते हा मी मला 2-3 भाज्यांसाठी पुरतं. तर भाजीमध्ये पण मी खूप जास्त मसाला घालत नाही. तर हा पण जो मी गरम मसाला बनवते तर हे मी अर्धा चम्मच मी भाजीमध्ये घालते, तो फक्त स्वाद येण्यासाठी घालते बस. त्यानंतर मी जास्त यूज करत नाही. आणि जेव्हा जेव्हा मला लागतो ना हा मसाला तेव्हा मी फ्रेश बनवून घेते. हा कॉफी ग्राइंडर आहे ॲक्च्युली, तर यामध्ये कॉफी ग्राइंड केलं जातं आणि यामध्ये मसाले पण खूप छान बारीक ग्राइंड होतात. आणि आपले जे डाळी वगैरे असतात ना ते पण या मिक्सरमध्ये खूप छान ग्राइंड होतात. सो इकडे आपण बघू शकता खीर रेडी झाली आहे. प्रवीण थोडंसं पाणी घालतात आहे त्यामध्ये, कारण त्यांना वाटत आहे की ती खीर खूप गाढी झालेली आहे. माझा स्वयंपाक सगळा तयार झाला आहे आणि मी आता ताट बनवायला घेतलं आहे. सर्वात आधी मी पूजा करेल आहे आणि पूजा करताना हा ताट मी भगवंतासमोर ठेवेल आहे. तर पूजा वगैरे झाली की मग त्यानंतर मग याच ताटामध्ये आरव, प्रवीण किंवा मी आमच्या तिघांपैकी कोणी पण हा ताट घेऊन जेवण करतील. तर बुद्ध पौर्णिमा स्पेशल आजचा जेवणाचा मेनू काय आहे तो मी सांगते. तर आज भाजीमध्ये मी पालक पनीर बनवलेलं आणि भात साधा भात बनवलेला. सो जिरा राईस वगैरे नाही केला मी, कारण ऑलरेडी वडे मी तेलाचे बनवलेले, तर खूप जास्त तेलाचं नको म्हणून साधा भात बनवला. आणि छान कढी बनवली. कढी मस्त आंबट झालेली आहे ती, तो त्याचा आंबट वास जो येतो ना तो येतोय छान कढीमधनं. आणि त्यासोबत मी पुरी बनवले आणि पुरीसोबत वडे केले. तर हे आलूचे वडे आहेत, म्हणजे आम्ही नागपूरमध्ये याला ना आलू बोंडे म्हणतो, तर ते बनवले. ते आश्वितला खूप आवडतात, ते करून घेतले. आपण वडापाव बनवताना जे वडा बनवतो ना तो वडा आहे तो. रव्याची खीर सांगायचं विसरली, तर मी रव्याची खीर पण एका बोलमध्ये काढून घेतली. आणि इथे माझं ताट झालं आहे तयार आणि आता आम्ही पूजा करायला बसू. मी पूजा करण्याच्या आधी ना थोडा हातपाय वगैरे वॉश करून घेते, त्यानंतर मग पूजा करूयात.
Sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Buddhaṃ शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
पूजा वगैरे झाली आमची आणि अश्वित बघा इथे छान वडा एन्जॉय करतोय. आम्ही पण जेवण करायला बसूयात आता आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडेल आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.